नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक दुःखद बातमी समोर आलेली असून सुप्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते यांचं निधन झालेलं आहे. पाहूयात कोण आहेत ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांचे अनेक सिनेमे लिहिणारे प्रयागराज यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. प्रयागराज यांना याहू अशा नावानेही ओळखलं जायचं. त्यांनी 60च्या दशकात जंगली सिनेमातील गाण्याला आवाज दिला होता आणि याहू हा शब्द अतिशय प्रसिद्ध झाला होता. प्रयागराज यांच्या निधनाचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही. वयाच्या 88व्या वर्षी त्यांचं राहत्या घरी निधन झालेलं आहे. प्रयागराज यांनी सिनेमात केवळ लेखनाचं काम केलं नाही तर ते अभिनय देखील करत होते. ते दिग्दर्शक देखील होते. त्यांनी बिग बी पासून ते रजनीकांत यासारख्या सुपरस्टारसोबत काम केलं. त्यांनी अभिनय क्षेत्रातील करिअरमध्ये लेखन आणि दिग्दर्शनाशिवाय काही गाणी लिहिली. तसंच त्यांनी गाणे कंपोज करण्याचाही अनुभव होता. जमानत हा त्यांचा शेवटचा सिनेमा ठरला. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे याहू म्हणजेच अभिनेते दिग्दर्शक प्रयागराज यांना भावपूर्ण श्रद्धांजली.